नमस्कार.
हो.
आज आपण जरा श्रावण सोमवारच्या व्रताबद्दल बोलूया.
हो, नक्की.
4 ऑगस्टचा लेख आहे जो सांगतो की श्रावण सोमवारी काय करावं आणि काय टाळावं.
बरोबर. आणि इतरही काही संदर्भ आहेत श्रावणाबद्दलचे.
तर चला बघूया काय महत्वाचं आहे यात.
हो, म्हणजे हे लेख फक्त विधी सांगत नाहीत, तर त्यामागचा विचार, आचरण कसं असावं यावर पण भर देतात.
अच्छा.
यात धार्मिक गोष्टी तर आहेतच, पण थोडे सांस्कृतिक, आरोग्याचे धागे पण दिसतात.
सुरुवात करूया काय करावं यापासून. सगळ्यात पहिलं म्हणजे उपवास, दिवसभर.
हो, आणि संध्याकाळी मग एकदा जेवण, पण त्यात मीठ नको.
फळं चालतील असं म्हटलंय.
बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे पूजा, शिवाची आणि पार्वतीची पण, दोघांची.
हो, हे महत्वाचं आहे, फक्त शिवाची नाही.
अगदी. आणि पूजेचं साहित्य पण ठरलेलं आहे. म्हणजे बघा, पांढरी फुलं, पांढरं चंदन.
अक्षत.
हो, अक्षत, पंचामृत, सुपारी, फळं आणि गंगाजल किंवा साधं पाणी.
या सगळ्या निवडीतून ती सात्विकता दिसते आहे, नाही का? शुद्धतेवर भर.
अगदी. आणि पूजा करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप.
हा तर मुख्य मंत्र झाला.
हो, पण त्याशिवाय शिवाचे दुसरे मंत्र, चालिसा, कथा वाचणं किंवा ऐकणं यालाही महत्त्व दिलंय.
आणि एक सामाजिक गोष्ट पण आहे, गरिबांना अन्नदान.
बरोबर, म्हणजे फक्त स्वतःपुरती पूजा नाहीये. मंत्रांनी मानसिक एकाग्रता साधायची आणि दानाने सामाजिक बांधिलकी जपायची.
म्हणजे हे व्रत बऱ्यापैकी व्यापक आहे.
नक्कीच.
बरं, आता जरा काय करू नये या लिस्टकडे बघूया. इथे पण काही गोष्टी स्पष्टपणे सांगितल्या आहेत.
हो, काय टाळायचं हे पण महत्वाचं.
शंकराला केतकीची फुलं चालत नाहीत आणि लाल रंगाची फुलं पण नाहीत. हळद, कुंकुम, सिंदूर, रोळी हे पण नाही वापरायचं पूजेत.
आणि विशेष म्हणजे तुळस आणि नारळ पाणी हे पण वर्ज्य आहे शंकराच्या पूजेत.
हां. हो ना, तुळस तर आपण एरवी किती पवित्र मानतो.
हो, पण ती विष्णू पूजेत जास्त महत्वाची. इथे शैव परंपरेनुसार ती टाळायला सांगितली आहे. देवतांनुसार पूजेत फरक असतोच.
अच्छा, अजून काही नियम? जसं की शंकरासमोर शंख नाही वाजवायचा.
किंवा शंखाने पाणी पण नाही अर्पण करायचं.
टाळ्या वाजू नयेत.
आणि अर्थातच कोणतेही मादक पदार्थ म्हणजे व्यसन नकोत.
बरोबर. वैयक्तिक स्तरावर पण काही गोष्टी आहेत.
हो, केस किंवा नख कापू नयेत, शरीराला तेल लावू नये.
यातून एक प्रकारची शारीरिक आणि काय म्हणतात त्याला, वातावरणीय शुद्धता जपण्याचा प्रयत्न दिसतोय. व्रताच्या दिवशी थोडा संयम, साधेपणा हवा.
पण मला वाटतं सगळ्यात जास्त महत्वाचा नियम एकदम शेवटी सांगितलाय.
कोणता?
की कुठल्याही देवतेचा अपमान नको. आणि फक्त देवच नाही, तर पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र, पाहुणे कुणाचाच अपमान करू नये.
अगदी बरोबर.
आणि कुठल्याही जीवाला कळत नकळत इजा पोचवू नये.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. हो ना, हे व्रताला फक्त कर्मकांड नाही ठेवत, ते एका नैतिक पातळीवर घेऊन जातं. म्हणजे श्रावण सोमवार म्हणजे फक्त पूजा नाही, तर इतरांबद्दल आदर आणि अहिंसा पण आहे.
हे बरोबर आहे. आणि हे इतर लेखांमध्ये जी माहिती आहे ना श्रावणाबद्दलची, त्याच्याशी जुळतंय. जसं 5 ऑगस्टला पुत्रदा एकादशी आहे म्हणे.
हो, म्हणजे कुटुंबाचं कल्याण अशा गोष्टी पण जोडलेल्या आहेत.
तसंच वेबदुनियावर श्रावणात जन्मलेल्या बाळांसाठी नावं पण सुचवली आहेत. शिवांश, रुद्र, श्रावणी.
किंवा आरती करण्यामागे काही वैज्ञानिक कारण असू शकतं का? किंवा रात्री दूध प्यावं की नाही यावर आयुर्वेदाचं काय मत आहे, अशा पण गोष्टी आहेत.
बरोबर. यावरून दिसतं की हा महिना फक्त धार्मिक नाहीये, त्याला सांस्कृतिक, आरोग्याच्या बाजू पण आहेत.
म्हणजे सगळं एकत्र बघितलं तर श्रावण सोमवार किंवा पूर्ण श्रावण महिना हा एक मोठा अनुभव आहे. केवळ एक दिवसाचं व्रत नाही. अगदी. जीवनशैली, नैतिकता, परंपरा सगळं जोडलं गेलंय. तर थोडक्यात काय, या स्रोतांनुसार श्रावण सोमवारचं व्रत म्हणजे फक्त नियम आणि विधी नाहीत, ती एक संधी आहे आत्मशुद्धीसाठी, भक्तीसाठी आणि आपल्या आजूबाजूच्या जगाबद्दल आदर दाखवण्यासाठी. पण एक विचार मनात येतोच की या व्रतामध्ये आपण बघितलं बाह्यक्रिया आहेत, उपवास, पूजा, काही नियम पाळणं, आणि दुसरीकडे मानसिक किंवा भक्तिमय गोष्टी आहेत, मंत्र जप, कथा ऐकणं.
हो.
मग प्रश्न असा आहे की ह्यात जास्त महत्वाचं काय? फक्त बाहेरचे नियम पाळले की व्रत पूर्ण होतं, की आतली एकाग्रता, ते श्रवण मनन ह्याला जास्त अर्थ देतं?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.